नमस्कार मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे बैलाची खंडमळणी. तर मैत्रिणींनो नीट ऐका, आज तुमच्या बैलाची खंडमळणी असल्यामुळे की नाही त्याची तुम्हा म्हणजे बैलांना खूप खूप शुभेच्छा. आणि मैत्रिणींनो तुम्ही काय करा माहिती आहे का, एखादा साबण तुमच्या आवडीचा कुठलाही नाही, तुमच्या नाही तुमच्या नकोच, बैलाच्या आवडीचा कुठलाही साबण असो, निरमा असो, काहीही असो, कुठलं पण कुठल्या पण ब्रँडचा असो, त्या ब्र त्या साबणाने की नाही चांगली खंडमळणी काढून टाका एकदाची. म्हणजे कसं आता ह्या वर्षी जर आंघोळ केली त्या बैलांना ते पुढच्या वर्षीच असते. तर आज आहे खंडमळणी, उद्या आहे बैलपोळा. तर त्याच्यामुळं काय नाही तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. पोळ्या करा, मस्तपैकी खावा, मस्त राहा आपलं. अहो काय तर सांगा की
काय सांगू?
मला काय आठवण आता, उगं मी बडबड करू काय या इकडं. तर आमचा बैल अजून म्हणजे आमच्या बैलांना आज आंघोळच केली नाही. मी म्हणलं अहो आंघोळ घालते, दोन मिनिट थांबा. तर सकाळी लवकर आंघोळ केली म्हणून सांगितले. खांडमळणीच काढायला मिळाले नाही मला. मग आता का नाही पाऊस यायला, पावसातच नेते माझ्या बैलाला. हो का आला बघ, पाऊस तोडायचा आहे अजून आंघोळ. चला तुम्हाला खांडमळणी करी, चला चला.